नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उमेश काळे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून लोकस लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या भव्य नामांकन रॅली शर रॅलीमध्ये Sharad Pawar आंनी उपस्थिती उपस्थितीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यातच सभा पार पडल्यानंतर Sharad Pawar गर्दीतून वाट काढत निघाले. तेव्हा Sharad Pawar यांच्या सुरक्षा सुरक्षकांनी त्यांना कारकडे जाण्यास वाट दाखवली. मात्र त्यात बसणार नाही तर उमेदवाराच्या मिरवणूक रथात बसणार असा निर्धार केल्याने अनेकांची तारांबळ उठली. महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी खुद पवार हजर होते. प्रथम Sharad Pawar यांच्या सभास्थळी स्व स्वादे मंदिर येथे आगमन झाले. भाषण आटोपल्यानंतर ते गर्दीतून वाट काढत निघाले. तेव्हा Sharad Pawar यांच्या सुरक्षकांनी त्यांना त्यांच्या कारकडे वाट दाखवली. मात्र त्यात बसणार नाही, उमेदवाराच्या मिरवणूक रथातच बसणार असा निर्धार Sharad Pawar यांनी व्यक्त केला. अशी काही इच्छा Sharad Pawar यांनी व्यक्त करतील असे कोणालाही ध्यानीमनी नव्हते. त्यामुळे सर्वांची तारांबळ उठली. चढणार चढणार कसे असा प्रश्न सगळ्यांना पडला. त्यामुळे धावपळ झाली. मंदिरातील पायऱ्या असलेली शिडी आणली. त्यावर चढून Sharad Pawar अखेर रथावर स्वार झाले. हा त्यांचा स्वतः हा त्यांचा उत्साह उपस्थित त्यांचे तसेच पदाधिकारी यांना थक्क करून गेले. दरम्यान काँग्रेस पक्षाला पक्षाची बँकेतील खाती गोठवून त्यांचा व्यवहार थकवण्याची भूमिका आज भाजप सरकारने केली आहे. ही स्थिती या देशामध्ये कधीही नव्हती. आज ती या ठिकाणी निर्माण केली. लोकशाहीचा लोकशाहीचा अपघात देणारे मूलभूत मूलभूत अधिकारी उद्ध्वस्त करतील. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर हमला करणाऱ्या विचारधारांचा पराभव करणार आणि या देशाच्या जनतेचे भविष्य हे योग्य राहील याची काळजी घेऊ असे पवार म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.